माणसाचं सौंदर्य कशात आहे असा जर विचार केला तर माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या संस्कारात आहे. कितीही सुंदर माणूस जर तो विकृत असेल, विध्वंसक असेल, तर तो तुम्ही तुमच्या भावविश्वाचा भाग बनवत नाही. तीच माणसं भावविश्वाचा भाग बनतात ज्याचे विचार सुंदर आहेत, ज्याच्या कल्पना सुंदर आहेत, ज्यांच्या भावना सकारात्मक आहेत. आणि भावना, सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि सकारात्मक विचाराचा आविष्कार करत जगणारा माणूस अतिशय सुंदर असतो. आणि अशा माणसाला स्वतःलाही आनंद वाटतो आणि अशा माणसाकडे पाहून सज्जन माणसालाही आनंद वाटतो. हे संस्काराचं सौंदर्य विकसित करत जगणं हे खरं यशाच्या दिशेनं जाणं आहे मित्रांनो. संस्कार शून्य आयुष्याला आंतरिक अर्थ नसतो आणि बाह्य जगातही अर्थ नसतो. संस्काराविना माणसं अतिशय अस्वस्थ, भांबावलेली, गडबडलेली अशी दिसतात. संस्कारांना शांत झोप लागते आणि विकारानं झोपच येत नाही. हे झोप न येण्याचं कारण तुमचं काम असेल तर ठीक आहे, पण डोळे बंद करून झोपेची आराधना करत असाल, पण विकारी विचार, विकारी भावना, विकारी कल्पना जर आत बसलेले असतील तर ते तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. संस्कार म्हणजे अंतकरणामध्ये सकारात्मक भावना, सकारात्मक विचार, सकारात्मक कल्पनाची रुजवणूक असते. जसं आडामध्ये पाणी कोणतं येईल, जे जमिनीत रुजलेलं, तसं तुमच्या चित्तामध्ये जे विचार रुजतात, जे तुम्ही रुजवता वारंवार, जे विचार करून, वारंवार कल्पना करून, वारंवार भावनांचा विचार करून जे चित्तामध्ये रुजलं जातं ना, ते सहजतेनं बाहेर येतं. आणि हे सहजतेनं जे बाहेर येतं त्याला संस्कार म्हणतात. बळजबरीनं केलेली गोष्ट संस्काराचा भाग नसतो, तो नाईलाज म्हणून केलेली गोष्ट असते. आणि संस्कारच आनंद देतात. संस्कारा इतका सुगंध कशाला नसतो. आणि ही संस्काराची शाळा भरवायची असेल तर सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पनांचं आणि सत्संगाचा आविष्कार आपण करत वाटचाल करावी. खरंच जीवनामध्ये आनंद, प्रसन्नता आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, वेची ते वचन.